नमस्कार, मी पूजा. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे वालाच्या कोवळ्या पानांची भाजी. उन्हाळ्यामध्ये आमच्या शेतामध्ये कठाण केलं जातं. कठाण म्हणजेच वाल, मूग, मटकी, हरभरा इत्यादी कडधान्याचं पीक घेतलं जातं. वालाच्या शेंगा सुकल्यानंतर जेव्हा काढल्या जातात त्यावेळी थोडेफार वाल हे जमिनीवर पडतात आणि पाऊस पडला की लगेचच हे पडलेले वाल रुजतात व अशा प्रकारे त्याला कोंब येतात. व्हिडिओमध्ये तुम्ही वालाचा कोंब बघू शकता. तर या वालाच्या कोवळ्या पानांची भाजी खूपच चविष्ट लागते. ही भाजी जेवढी जास्त कोवळी असेल तेवढी जास्त चविष्ट लागते. चला तर मग बघूया की वालाच्या कोवळ्या पानांची भाजी कशी बनवायची. भाजी बनवण्यासाठी ही वालाची रोपं आणलेली आहेत. आता ही रोपं आणायला मला थोडा उशीर झालेला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की पानं थोडीफार मोठी झालेली आहेत. ही पानं जर छोटी छोटी असताना, भाजी अगदी कोवळी असताना जर आपण आणली तर भाजी अजून जास्त चविष्ट लागेल. तर आपण ही शेतातून जाऊन भाजी आणलेली आहे, त्यामुळे आपण ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. याला खूप माती असते, सगळी माती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला भाजी कापून घ्यायची आहे. भाजीची मुळं आपण काढून टाकून देणार आहोत व कोवळा भाग आपण व्यवस्थित बारीक चिरून घेणार आहोत. ही भाजी खूप पौष्टिक मानली जाते. यामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. चला तर मग आता भाजीला फोडणी देऊयात. इथे भांडं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये सात ते आठ पाकळ्या लसूण घातलेला आहे. त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे मिरची घालायची आहे. त्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. सर्व आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता भाजीमध्ये हिंग, हळद व चवीपुरतं मीठ घालायचं आहे. ही जी भाजी आहे ती स्त्रियांकरता खूप गुणकारी आहे. मासिक पाळीच्या वेळेस होणाऱ्या वेदना, कंबरदुखी इत्यादी आजारांवर ही भाजी गुणकारी आहे. कांदा दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता मी यामध्ये आपण चिरून घेतलेली भाजी घालत आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून पाच ते सहा मिनिटं झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. वालामध्ये पाचक गुणधर्म आहेत. आम्लपित्तासारखा त्रास जर तुम्हाला होत असेल तर या शेंगांचा काढा करून पितात, त्यामुळे पोटातली जळजळ कमी होते. वाल खाल्ल्यामुळे आपल्या जठराला बळ मिळते. भूक कमी लागणे, मंदाग्नी, अरुची हे त्रास होत नाहीत. तसेच वाल हे मूत्रविकारात देखील गुणकारी आहेत. तर पाच ते सहा मिनिट झाकण ठेवून शिजवल्यानंतर आपली भाजी रेडी झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.